नदीच्या किनारी लावलेला
संजो,
वरणा वाल वाल
अरे मेल्या फवारणी करू का तू हस काय मग मळ्यात, मग आम्ही मळ्यात काय तुका आता सांगेन काय ती बायल माणूस जरा म्हणा तुका सांगितलं असतं.
वायल आहे हा सगळा.
अरे रायगडे हात मारताय किती हो, आले फवा पंप बिंप घेऊन आले फवारणी.
वर्णे वरण्याची शेती, हे सगळं वालाची शेती, वाल वरण्याची केली.
हा अरे मळ्यात चवळ्याजवळच आहे,
हे सगळं हे मसूर आहे
लवकर ये, लवकर तुला लागलो घोडो नाही तो
सगळे.
भारी भारी औषध आणलाय.
तिकडे पुढे सगळं कुळीद आहे का दिसतंय हिरवगार, हा सगळा वाल आहे. ती मटकी आहे तिकडे. ही नदी आहे, या नदीच्या बाजूला आपण शेती केली आहे. हा सगळा परिसर
काय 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 होय झाला काय आता सांगण्यासारखा आहे. तू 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 का बघतोस काय म्हणजे अडचणीत आम्ही मी अडचणीत काय सांगून बोलण्यासारखं नाही चालण्यासारखं नाही.
वाल,
माझ्या तो तू भाजी बघताय, भाजी तिकडे बघत गायब झाली परवा दिवशी आले. आता निघून खाला आणि काय का समजत नाही.
भाजी काय काय
अजून ती सगळी गायब झाली.
हे मटकी आहे,
ह्याच्यात आहे ना आता पाणी लावलेलं चांगली आहे.
हा, पाणी लावा आणि चार दिवसांनी येवा.
मटकी
आता काम चार दिवसांनी करा.
मोहरी टाकली आहे मध्ये.
आता जर उद्या उद्या लावतो की नाही बघ पाणी, पाणी लावायला काय आहे
मुळ्याची भाजी नेऊ चार दिवसात.
ती मरत भाजी खाऊन देत पाहिजे.
हे कोणचं आहे?
हां हे त्या ते रावशीन त्याच्या इनितो आहे तो.
हो, हे काय ते मूंग.
ह्या मूंग आहे, ह्याला पण फवारणी जरा करू करू. पाणी सोडला ना की बदबदीत होतो
हम्म,
म्हणतो तो.
हे मूंग आहे आणि मोहरी पण आहे मध्ये.
हा मूंग आहे, मोहरी ही सगळी मोहरी.
हे हां, मूंग मोहरी. हे खाली काय आहे?
हे हे मूग झाले, हे ही मटकी बारीक
हां, मटकी, ही मटकी आहे. हे
ते आपण ते कुळी झाले.
हे इकडपर्यंत ना पुरा परिसर. जरा याच्यामध्ये मुळा टाकला होता, ते मुळा काढताना हे सगळं मुळा काढतोय थोडा थोडा आतमध्ये टाकलेला. हे मुळ्या मधी मधी मुळा टाकला होता, तो आता तयार झाला आहे शेतामध्ये. हे ही मोहरी आहे सगळी. मुळा काढला आवडा आज. हा मुळा काढला तो.